हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, आणि अशी अशी कोवळी मिरची घ्यायची आहे आणि बगर तिखटवाली मिरची घ्यायची आहे आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे आणि असं देठ ठेवायचं आहे, छान टेस्ट वाटते. आता आपण याला फ्राय करून घेऊ. तवा तापायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण एक चम्मच तेल टाकू आणि या तेलामध्ये आपण थोडं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट ठेवायचं नाही आहे. तापलेलं आहे तेल. आता यामध्ये मिरची फ्राय करून घेऊ आपण. खूप असं हलवत राहायचं आहे, कारण तर कडक झाली चांगले नाही वाटणार मिरची, सॉफ्ट सॉफ्ट चांगले वाटते. सारखं असं मीडियम आचवर परतून घ्यायचं, असं हलवत राहायचं आहे आणि थोडं डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मिरची. आता काढून घेऊ. झाले आहे परतून मिरची. हे बघा, किंचित असं डाग पडलेला आहे मिरचीला, काढून घ्यायचं आहे. आता मिरची तुम्ही कोणत्याही प्रकारची घेऊ शकता आवडीनुसार, तिखट किंवा कमी तिखट. मी कमी तिखट घेतलेली आहे. याच तव्यामध्ये आणखी एक चमच तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये हे बघा, असं कच्चंच आहे जिरं, पण थोडंसं असं कुटून घ्यायचं आहे. छान आपल्या मिरचीला टेस्ट येते. जिरं एक चमच, या चमचनुसार एक एक चमच घ्यायचा आहे. आणि आता लसण घ्यायचं आहे. हे बघा, लसण पण असा छान बारीक केलेला आहे. याला परतून घ्यायचं छान. लसण बऱ्यापैकी घ्यायचा आहे, म्हणजे सरळ सरळ एक गाटा घ्यायचा आहे मोठा छान, आणि असं बारीक करून घ्यायचं आहे. छान टेस्टी होते आपली मिरची. आणि आता यामध्ये हे कच्चेपणा गेलेला पाहिजे लसणचा. आणि यामध्ये आता हे पांढरे तीळ आहे, याला पण थोडं किंचित बारीक केलं आहे मी. आणि आता या तेलामध्ये भाजून जाते. पांढरे तीळ आहे चम्मचभर, छान टेस्टी वाटते याच्याने. याला असं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता शेंगदाणे आहे, शेंगदाणे मी असं वाटून घेतलेलं आहे आणि त्याला पण असं छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे तुम्ही भाजून पण कूट घेऊ शकता. मी थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, खूप बारीक तेवढं चांगलं नाही वाटत.
तर असं थोडंसं जाडसर आपल्या मिरचीला लागलं की छान वाटते, टेस्टी. आणि अशी मिरची गावाकडे हमखास होते. हर रोज मिरची पाहिजे तोंडी लावायला गावाकडे, असे कोणत्या प्रकारचे पण मिरची पाहिजेच पाहिजे. आता याला छान असं कच्चेपणा गेले पाहिजे. आणि तीळ पण तेलामध्ये भाजले गेले आपले हलकेसे. आणि आता याला छान असं मी परतून घेते थोडा वेळ. झालेला आहे परतून, हे बघा भाजल्यासारखं झाले आहे. आता यामध्ये आपण मिरची टाकू फ्राय केलेली. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. आणि याला असं छान परतून घेऊ, म्हणजे हा मसाला या मिरचीमध्ये छान अंदर जाते मिरचीच्या. आणि छान असं मिक्स करू. आता यामध्ये आपण चाट मसाला टाकू. आणि चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचं आणि याला आता छान आपण मिक्स करून घेऊ. छान टेस्टी वाटते. आमचूर पावडरने थोडंसं आंबट किंचित वाटून जाते. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मी थोडं किंचित, मी जास्तच टाकत आहे, छान वाटते थोडं. हे बघा आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला असं छान असं झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट ठेवायचं आहे. 2 मिनिट झालेले आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊ. आणि आपली मिरची अशी थोडंसं असं असं दाबून घ्यायचं आहे. छान असा मसाला जाते या मिरचीमध्ये. आणि तुमच्या तिकडे काय म्हणते नक्की सांगा. आम्ही मिरची फ्राय म्हणत असतो याला, किंवा मसाले मिरची म्हणत असतो. कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपली मिरची कशी झाली ते पण सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नक्की करा प्लीज. झाली आता आपली मिरची तयार. आणि ही जास्त तिखट नाही आहे मिरची, ट्राय नक्की करा अशा प्रकारे. झाली मिरची.